टकराएगा
चर्चा करणार नाही आणि यासाठी म्हणून आज हा आपला पहिला प्रयत्न आहे. 24 संपूर्ण झालेली आहे, पूर्ण ताकद झालेली आहे आणि आपल्या संख्या थोडीशी शैथिल्य जे आलेलं आहे त्याला भरून काढायची संधी आपल्याला पुढच्या आंदोलनामध्ये आहे. तेव्हा माझी सगळ्या ओढायचं नाही, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करणे. यानंतर मी वर्कर फेडरेशनचे
आताच आमचे मित्र प्रमोद देशमुख साहेबांनी आपल्याला नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसमध्ये आपण लिहिलेलं आहे की
या कृती समितीमध्ये सर्व 6च्या 6 संघटना पार पडत आहे. प्रत्येक विभाग, सर्कल, झोन, प्रत्येक पॉवर स्टेशन या ठिकाणी आज द्वारसभा होत आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, एप्रिल 2000 पासूनची आमची पगारवाढ प्रलंबित आहे. 23 पासूनची वर्षे होऊन गेलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत, अजूनही सरकार याकडे पुरेसं लक्ष देत नाही. Maharashtra मधला वीज कामगार अतिशय हलाखीचं जीवन जगत आहे. मित्रांनो, आज परिस्थिती खूप भयानक आहे. वसुली वाढलेली आहे, रेव्हेन्यू वाढवून दिलेला आहे, सरकारचा फायदा झालेला आहे, कंपनीचा फायदा झालेला आहे, परंतु सरकार आमच्या मागण्यांकडे, वेतनवाढीच्या कराराकडे दुर्लक्ष करत आहे. माझी सरकारला एकच विनंती आहे की आमच्या संयमाचा अंत तुम्ही पाहू नका. परिस्थिती खूप वाईट होत आहे. आम्ही वर्षभर झालं तुमच्याकडे आशेनं पाहत आहोत आणि तुम्ही आमच्याकडे अतिशय म्हणजे नेटानं दुर्लक्ष करत आहात, ठरवून दुर्लक्ष करत आहात. तर आमची जी कृती समिती आहे, ज्यामध्ये Maharashtra वीज कामगार महासंघ आहे, Maharashtra State Electricity Workers Federation आहे, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन आहे, Maharashtra राज्य मागासवर्गीय कर्मचारी संघटना आहे, सोबत इंटक आहे, त्यासोबत तांत्रिक विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन रणजित देशमुख जे युनियन आहे, अशा 6 संघटनांची कृती समिती आहे. मोठ्या प्रमाणावर Maharashtra मध्ये आज द्वारसभा होत आहेत. नांदेडला सुद्धा अतिशय मोठी द्वारसभा झालेली आहे. आम्ही एक संदेश देत आहोत, उद्या 26 तारखेला बैठक ठेवलेली आहे. फक्त आश्वासनाची पानं आमच्या तोंडाला पुसू नका. आम्ही काही जनता नाहीत, आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही आमचा जीव हातावर घेऊन काम करणारे विद्युत कर्मचारी आहोत. शेकडो लोक आजपर्यंत मृत्युमुखी पडले. या तारावर विजेचा शॉक लागून लोकांसाठी बलिदान केलेलं आहे. या बलिदानाची थोडी तरी तुम्ही किंमत ठेवावी आणि पगारवाढीचा करार हा लवकरात लवकर संमत करावा, आमच्या अपेक्षेने रूप संमत करावा. तुम्ही अपेक्षा जास्त वसुलीची केली, आम्ही तुम्हाला जास्त वसुली दिली. तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा केली चांगल्या कामाची, आम्ही चांगलं चांगलं काम करून दिलं. आता आमची अपेक्षा आहे चांगल्या पगारवाढीची, तुम्ही ती मंजूर करावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. खूप धन्यवाद.
आत्ताच नांदेड परिमंडळाच्या मुख्य द्वारावर संयुक्त कृती समितीमध्ये सामील असलेल्या 6च्या 6 संपूर्ण संघटनांचे मोठ्या प्रमाणामध्ये सभासद आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि वरिष्ठ पातळीवरून संघटना प्रमुखांनी ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सूचनाप्रमाणे आम्ही या ठिकाणी द्वारसभेचं आयोजन केलं होतं.
प्रश्न सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, पगारवाढीचा आहे. जवळपास 1-1.25 वर्षापासून हा प्रलंबित आहे आणि शासनाच्या अंगवळणी पडलेला आहे की हे सगळं प्रलंबित ठेवून ठेवून शेवटी मग अतिशय घाई गडबडीने कुठली तरी एक त्यांच्या मनात असलेली नियोजित रक्कम डिक्लेअर करून मोकळं व्हायचं. आता एक Election संपलेलं आहे, दुसरं Election सुरू होण्यासाठी जवळपास 3 महिन्याचा कालावधी बाकी आहे. या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बैठकांचं सत्रावर सत्र, सत्रावर सत्र घेऊन पुन्हा तीच वेळ आणू नये. या 3 महिन्याच्या वेळेचा सदुपयोग करावा आणि लवकरात लवकर या सर्व कामगार आणि अधिकाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, पगारवाढीचा जो मुद्दा आहे तो आपल्यासमोर प्रस्तावाने सर्वांनी ठेवलेला आहे, त्याचा पुन्हा पुन्हा अभ्यास करण्यामध्ये वेळ वाया न घालवता तातडीने निर्णय घ्यावा आणि सर्व कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती मी शासनाला नांदेड परिमंडळाचा मागासवर्गीय Maharashtra राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा झोन अध्यक्ष या नात्याने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.